बाबा, तुम्ही इकडे हे काय करताय? म्हणजे काय असं झाडाला?
झाडाला ना हे आता खत देतोय भाऊ.
हा.
झाडाला खत पाहिजे ना.
हा.
नुसतं पाण्याने चालणार नाही.
हा.
म्हणून त्याला मी खत देतोय. हे बघा, हे एक झाड आहे आंब्याचं, हे झाड आहे, हे लहानसे झाड होते. हे बघ, तिकडे ते आंबा आहे, तिकडे तो छोटा आंबा आहे.
हा. हा.
तर ह्या झाडांना मी लहानपासून आता तिसरं वर्ष, आता तिसरा पावसाळा आहे यांचा.
हा.
हे बघा केवढं झालं बघा, खालून बघ, लय मस्त झालं ना.
चांगलंच मोठं झालंय. हा.
आणि आता हा पावसाळा खाल्ला म्हणजे ते सुपर होतील, मोठे होतील, काय टेन्शन नाही.
हम्म.
तर हे बघा, हे आता मी आता ना हे खत देतोय आता. हे गावठी खत आहे, हे तबेल्यावरून आणलं आणि त्याला दिलं म्हणजे कसं त्याला शक्ती मिळेल,
हा. हम्म.
बरोबर.
हा.
हे दोन्ही आंब्यांना, इथं हा लहान आहे आणि हा मोठा आहे, थोडी माती वरून टाकली, पाणी टाकलं म्हणजे त्याचं काम झालं.
म्हणजे या पावसाळ्यात म्हणे काय टेन्शन नाही यांचं.
हो, याला आता कसं हे त्याला खात पाहिजे बघा. तसंच या झाडांना पण मी करणार आहे. तर घे आता जवळ माझं. नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मित्रांनो, प्रत्येक झाडाला पाणी आणि खत पाहिजे तरच ते वाढतं, आणि त्याशिवाय त्यांचं म्हणजे वाढणं शक्य नाही.
होय.
नुसतं पाणी दिलं, आपलं पाण्याने पोट भरतं का?
नाही.
नाही ना. पाण्याने फक्त तहान भागते, पोट भरत नाही. म्हणून त्यांना जर त्यांचं पोटभर त्यांना जर खत मिळालं थोडं तर ते वाढतील.
होय. हा.
आणि एक वेळ वाढले, हे बघ हे झाड कसं झालंय, एक वेळ हे वाढलं ना तर मग मोठं होईल आणि इथं सावली पण आणि फळं पण मिळतील.
होय, बरोबर आहे. हा.
तर मी सर्व भारतीयांना आव्हान करतो की ह्या पावसाळ्यात तुम्ही अनेक झाडं लावा आणि हे झाडं आपल्या भारताला एक अशी शक्ती निर्माण होईल भारताची की भारत हा देश वृक्षमय होईल आणि अनेक फळे हे ट्रान्सपोर्ट होतील.
ट्रान्सपोर्टमध्ये जातील आणि एक्सपोर्ट इम्पोर्ट होतील. बरोबर. तर तुम्ही सर्वजण एक प्रण घ्या की आपल्याला फळझाडे झाडे लावायची आहेत आणि लावा, बिंदास लावा मित्रांनो. त्याशिवाय आपल्या भारताची तरक्की नाही आणि नंबर 1 भारत होणार नाही. तर धन्यवाद. तुझं नाव काय भाऊ?
चैतन्य.
चैतन्य. या चैतन्याने हा व्हिडिओ काढला म्हणून त्याचं सुद्धा आपण स्वागत करतो आणि आपल्या Anmol jivan B R Patil या चॅनलवर सर्व भारतीयांचे स्वागत आणि तुम्ही सर्वजण यात सामील आहेत असं मी समजतो. धन्यवाद.